लातूर ग्रामीण मतदारसंघातून सुधाकर शृंगारे यांना मताधिक्य देण्याचा निर्धार. आमदार रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते अर्चना पाटील यांचा सत्कार. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना समर्थन देण्यासाठी लातूर लोकसभा निवडणुकीत भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांना मताधिक्य देण्याचा निर्धार भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वात लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या बैठकीत करण्यात आला. या बैठकीत अर्चना पाटील चाकूरकर यांनी देशहित आणि जनहित लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतल्याबद्दल भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते सत्कार करून अभिनंदन केले. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या प्रमुख पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी बैठक भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात सोमवारी दुपारी झाली. या बैठकीस बूथ प्रमुख अभियानाचे नरेंद्र काळे, अर्चना पाटील चाकूरकर, विक्रम शिंदे, भागवत सोट, ऋषिकेश दादा कराड, नवनाथ भोसले, अनिल भिसे, ॲडव्होकेट दशरथ सरवदे, अभिषेक अकनगिरे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून गावागावात मोठ्या प्रमाणात विविध विकास कामांना निधी मिळवून दिला असून केलेल्या विकास कामाच्या जोरावर लातूर लोकसभा निवडणुकीत भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांना लातूर ग्रामीण मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळावे याकरिता प्रत्येक कार्यकर्त्यांनी जिद्दीने जोमाने कामाला लागावे. प्रत्येक बूथवर भाजपाच्या मतदानाची टक्केवारी कशा पद्धतीने वाढेल यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन आमदार रमेश आप्पा कराड यांनी केले. त्याचबरोबर आपापसातील मतभेद बाजूला सारून निवडणूक प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवून शासनाच्या लाभार्थ्याबरोबरच सर्व प्रकारच्या मतदारापर्यंत पोहोचावे याबाबत अनेक महत्त्वपूर्ण सूचना केल्या. प्रारंभी रेणापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांनी बैठकीचे प्रास्ताविक केले. या बैठकीस लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.